शहादा तालुक्यातील तिखोरा ते उंटावद गावाकडे जाणारा रस्ता अवजड वाहनांमुळे गेल्या 2 महिन्यातच खराब झाला. हा रस्ता 6 महिन्यापूर्वी नवीन बनवण्यात मात्र शहादा प्रकाशा या मुख्य मार्गावरील डमरखेडा येथे गोमाई नदीवरील नवीन पुलाची निर्मिती होत असल्याने जिल्हा प्रशासनामार्फत सर्व अवजड वाहने तिखोरा मार्गे वळविण्यात आले होते. मात्र या अवजड वाहनांमुळे सर्वच रस्ते अत्यंत खराब स्वरूपाचे झाले असल्याचे चित्र समोर आले आहे. अशाच दोन अवजड वाहने 3 रोजी रात्री 12च्या सुमारास रस्त्याच्या कडेला रुतले असल्याने सर्व वाहतूक ठप्प झाली आहे. या अवजड वाहनांना क्रेनद्वारे काढताना मोठी कसरत करावी लागली यात मात्र शंका नाही. NEWS18महाराष्ट्र साठी जगन ठाकरे, शहादा.
बाइक वाले को बचाना है, बचाने जाओ तो हमारा नुकसान हो जाता है, आके घुस ही जाते हैं।
अभी तो वो अभी हुआ।
12 बजे रात।